nashik जिल्ह्यातील चांदवड लासलगाव चौफुलीपासून चांदवडच्या दिशेने पिकअप क्रमांक MH 15 CK 0916 यामध्ये तीन गाई गोवंश घेऊन जात असल्याची माहिती प्राणी फाउंडेशनच्या सदस्यांना मिळाली होती. त्यांनी तत्काळ त्या पिकअप गाडीचा पाठलाग करत पहाटेच्या दरम्यान चांदवड येथील 17 बंगल्याच्या मागे पळून जात असताना ही पिकअप गाडी पकडली आहे. त्यामध्ये तीन गोवंश निर्दयपणे तोंड बांधून कोंबून वाहतूक करण्याचा परवाना नसताना बेकायदेशीररित्या वाहतूक करताना मिळून आले. गोवंश व गाडीसह 2,03,000 असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गाडी चालक रतन सुधाकर शेलार यांच्या विरोधात चांदवड पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुरगाणा अधिनियम 1995 प्र 5 अ उल्लंघन 9 प्राणीछळ प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 611, मोटर वाहन कायदा कलम 83/177 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यावेळी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाने चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी पोलीस हवालदार रवींद्र चौधरी, ASI RM Dhumal, Santosh Lokhande हे तपास करीत आहेत. यावेळी प्राणी फाउंडेशनचे संस्थापक नेहा पटेल यांच्या मार्गदर्शनाने लासलगाव प्राणी फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष केंदळे व त्यांचे सहकारी यांनी ही कारवाई केली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, चांदवड.